पारधी मंडपवाले कृपया आपण संपर्क साधा. आपल्या वडगाव आनंद ग्रामपंचायतचे माजी कार्यक्षम सरपंच प्रदीप शेठ देवकर आपणही उपस्थित झाला, आपलंही सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आंबेदुमाला गावचे लोकनियुक्त सरपंच, हेलिकॉप्टर सरपंच, ज्यांनी अख्खं हेलिकॉप्टर अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं असं आपले लोकनियुक्त सरपंच आंबेदुमालाचे जालिंदर भाऊ गागरे आपणही उपस्थित झाला. वडगाव आनंद विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. आपणाला विनंती, आपण समोर येऊन बसायचंय. प्रदीप शेठ देवकर आपणाला विनंती, आपण समोर या. समोर येऊन आपण स्थानापन्न व्हा. पुन्हा एकदा वडगाव आनंद विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या निमित्ताने सर्व सभासदांचं, ग्रामस्थांचं, माता भगिनींचं, सोसायटीचे chairman Sachin Sheth Walunj, vice chairman Pramod Bhau Gadge व सर्व संचालकांच्या वतीने आलेल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत. पांडुशेठ गडगे आपण समोर यायचंय. पारधी मंडपवाले कृपया ज्या बक्षीसदात्यांनी या कार्यक्रमासाठी मोठं योगदान दिलंय त्यांचं पुनश्च एकदा आमच्या आपल्या वडगाव आनंद विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या संस्थेचे सभासद बाबूराव उर्फ पप्पू शेठ गडगे आपण उपस्थित आहात. आपलंही पप्पू शेठ देवकर आपल्याही संस्थेच्या वतीने सहर्ष असं स्वागत. चला एक 5च मिनिटं फक्त कुपन चालू आहेत. कृपया 5 मिनिटामध्ये जर कोणाला कुपन घ्यायचे असेल तर घ्या. एक 30 ते 40च फक्त शेवटचे कुपन राहिलेले आहे आणि या वर्षाचा एकदम हायेस्ट असा उच्चांक झालेला आहे. आपल्या भरभरून आपण सर्वांनी सहकार्य केलं. आपल्या वडगाव आनंद विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या वतीने आपणा सर्वांचं सहर्ष असं स्वागत.
हॅलो. याची थोडी हाईट वाढेल का रे? ए पारधी, याची हाईट वाढेल का थोडी? मला याची हाईट वाढव, आवाज. या ठिकाणी वडगाव आनंद विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, समस्त ग्रामस्थ वडगाव आनंद गावच्या सर्वच महत्त्वाच्या संस्था, देवस्थान, सर्व गावचे आजी माजी पदाधिकारी या सर्वांच्या वतीने प्रथमतः उपस्थित सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व महिला भगिनी, त्याचप्रमाणे सगळे तरुण मित्र की जे या कार्यक्रमामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात, त्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि आजचा 108वा वर्धापन दिन सोहळा, वर्धापन दिन सोहळा हा निमित्त आहे, पण याच्या पाठीमागचा आम्हा तरुणांचा उद्देश वेगळा आहे की आपण माता भगिनी या छोट्याशा.